पुण्यातील शिरूर तालुक्यातील शेतकऱ्याने कोथिंबीरची लागवड करत लाखो रुपयांची कमाई केली आहे. सध्या शेतकरी पारंपरिक शेतीसह आधुनिक पद्धतीचा वापर करताना दिसतात. त्यानुसार पिकाचे योग्य व्यवस्थापन आणि नियोजन करून कमी खर्चात या शेतकऱ्याने एकवीस लाख रुपयांची कमाई केली आहे. शिरूरमधील कैलास नळकांडे हे आपल्या कुटुंबियांसह गेल्या तीस वर्षापासून या भागात शेती करतात. सुरुवातीच्या काळात येथे पाण्याचा तुटवडा होता, परंतु चासकमान धरणामुळे धरण क्षेत्रातील गावांना याचा फायदा झाला. तसेच या ठिकाणचे शेतकरी देखील पालेभाज्यांचे उत्पन्न घेऊ लागले. यंदा त्यांनी साडेसहा एकर क्षेत्रामध्ये कोथिंबीरचे उत्पन्न घेतले आणि यातून त्यांना आर्थिक फायदा झाला. कैलास नळकांडे यांनी बाजारातून अशोका जातीचं कोथिंबीरचं बियाणं विकत आणलं. स्प्रिंकल पद्धतीने पिकाला पाणी देत खतही टाकलं. वेळोवेळी फवारण्या आणि पाणी दिल्याने कोथिंबीरच्या जुड्या निघाल्या. कोथिंबीर लागवडीतून मिळालेल्या या यशानंतर त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जातंय.
<clears throat> गेले तीस वर्षापासून आम्ही शेती व्यवसायाकडे पूर्णतः वळालो होतो. सुरुवातीला चासकमान नव्हतं तोपर्यंत पाण्याचा पूर्ण तुटवडा होता, पण अलीकडच्या काळात चासकमानचं पाणी आल्यापासून थोडं पाणी मुबलक झालं. तरी पण पाऊस दरवर्षी होतोच असं काही नाही. गेली तीन चार वर्ष आम्ही या भाजी पिकाकडे वळालो, परंतु काही पिकं आमची तोट्यात पण गेली. परंतु गेली गेल्या वर्षापासून आमच्या भाजीमध्ये चांगलं उत्पन्न मिळालं. गेल्या वर्षी आम्हाला चा चांगलं भरघोस भरघोस उत्पन्न मिळालं. ह्या वर्षीसुद्धा पहिले दोन महिने आम्ही पूर्ण तोट्यात होतो, पण या पिकामध्ये आम्हाला चांगली रक्कम मिळाली. <clears throat> जेवढं आयुष्यामध्ये आम्ही कमवलं तेवढं टोटल शेतीमध्येच पूर्ण गुंतवणूक केली. याच्यासाठी आम्ही तिघंजण भाऊ, आमचे आई वडील आजही शेतीमध्ये काबाड कष्ट करतात. याच्यामध्ये जेवढं उत्पन्न भेटत नाही तेवढं आम्हाला खर्चसुद्धा कधी कधी पेलवत नाही एवढा खर्च होतो. परंतु आमच्या थोरले बंधू कारभारी त्यांनी आम्हाला पहिल्यापासून प्रोत्साहन देत शेती एक ना एक दिवस आपल्याला हे दे साथ देईल असं म्हणत आम्ही सर्वजण याच्यात कष्ट करून आजपर्यंत पा शेवटपर्यंत पाण्याचं नियोजन करून, खताचं नियोजन करून, काबाड कष्ट करून आज या स्टेजला आम्हाला पहिल्यांदा लक्ष्मी दार्जिन झालेली आहे.